नमस्कार, हे आहे टायटल न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात थोरला मठ संस्थान येथे शिव गणाराधना सोहळ्यासाठी केदारपीठ जगद्गुरूंची उपस्थिती. लिंगैक्य सांब शिवाचार्य महाराज यांच्या समाधीचे घेतले दर्शन, धर्मसभेला केले मार्गदर्शन. पहा सविस्तर बातमी टायटल न्यूज नेटवर्क, व्यासपीठ आपल्या हक्काचं. वसमत येथील थोरला मठ संस्थान येथे लिंगैक्य शिवाचार्य रत्न सद्गुरू सांब शिवाचार्य महाराज यांच्या शिवगणाराधना सोहळ्याचे आयोजन 24 जून रोजी करण्यात आले होते.
रावल पीठाधीश्वर भीमाशंकरलिंग शिवाचार्य महास्वामीजी, उखीमठ केदारपीठ यांच्या पवित्र पावन
या सोहळ्यासाठी केदारपीठाचे जगद्गुरु भीमाशंकरलिंग शिवाचार्य महास्वामीजी यांची उपस्थिती होती. यावेळी जगद्गुरूंनी संभा शिवाचार्य महाराज यांच्या समाधीचे दर्शन घेतले व धर्मसभेला मार्गदर्शन केले.
चरणबिंदावर अनंत अनंत साष्टांग नमस्कार करून लिंगैक्य आचार्य
थोरला मठाचे मठाधिपती वेदांताचार्य दिगंबर शिवाचार्य महाराज यांचेही यावेळी आशीर्वचन झाले. पहा या धर्मसभेची सविस्तर बातमी टायटल न्यूज नेटवर्क, व्यासपीठ आपल्या हक्काचं.
दिगंबर शिवाचार्य तथा लिंगैक्य आचार्य वज्रभूषण शिवाचार्य रत्न विभूषित सांब शिवाचार्य गुरुमाऊली तथा या नंदीगोत्राच्या परंपरेमध्ये जे जे आचार्य होऊन गेले अशा सर्वांच्या चरणावर अनंत अनंत नमस्कार करून या ठिकाणी केदारपीठाचे महास्वामीजी यांच्या दर्शनाचा तथा आशीर्वचनाचा तथा आशीर्वादाचा सोहळा या समाधी शिवगणाराधना निमित्तानं माझ्यासहित आपल्या सर्वांना होतोय, याचा आनंद आहे. कारण शिवाचार्य रत्न विभूषित वज्रभूषण सांब शिवाचार्य गुरुमाऊली यांच्या कार्याचा उल्लेख करणं इतका मी महान नाही, कारण 2007 पासून आज 2025 पर्यंत त्यांचा आशीर्वाद, त्यांची कृपा आणि त्यांचा सहवास मला लाभला आणि त्यांनी जी जी प्रेरणा दिली, आम्ही बाहुल्याच्या जाती सूत्र दोरी तुझ्या हाती या न्यायाने समस्त सद्भक्तांच्या सहकार्याने 2010 पासून 2024-25 पर्यंत या मठाची परंपरा, उत्सव परंपरा, पदयात्रा परंपरा चालवण्याचं भाग्य माझ्या जीवनामध्ये कुणामुळे प्राप्त झालं असेल, शिवाचार्य रत्न विभूषित वज्रभूषण सांब शिवाचार्य गुरुमाऊली यांच्याकडे आहे. कारण लाईटचा प्रकाश किती जरी मोठा असला, त्या प्रकाशामध्ये आपण ज्ञान साधना, जपसाधना कितीही केली, पण त्या प्रकाशाला प्रकाश देणारं तत्व म्हणजे शिवाचार्य तत्व आहे. आणि त्या शिवाचार्य तत्वाचा आणि शिराढोण मठाचा अगदी प्राचीन काळापासून अनन्यसाधारण संबंध आहे. लिंगैक्य आचार्य दिगंबर शिवाचार्य गुरुमाऊली तथा लिंगैक्य आचार्य हंपय्या स्वामी यांचं अनन्यसाधारण प्रेम होतं. दोघंही ज्ञानामध्ये, भक्तीमध्ये आणि वैराग्यामध्ये शिरोमणी पदावर आरूढ झालेलं तत्व म्हणजे हंपय्या स्वामी आणि दिगंबर शिवाचार्य स्वामीजी होते. आणि तेव्हापासून किंबहुना त्या आधीपासून शिराढोण मठाचा आणि संस्था थोरल्या मठाचा संबंध आहे, प्रेम संबंध आहे. आणि आज दिनांक 17 तारखेला ज्यावेळी बापूंची प्राणज्योत लिंगामध्ये एकरूप झाली, त्यावेळी मला महास्वामीजींचा कॉल आला, आम्ही कर्नाटक प्रांतामध्ये आहोत आणि एवढ्या लांबून येण्यासाठी शक्य नाही, तरी सुद्धा आशीर्वाद देण्याकरता आम्ही निश्चित येऊ. आणि आज दिनांक 24 तारखेला महास्वामीजींचा आशीर्वाद माझ्यासहित आपल्या सर्वांना लाभला. कारण साधूनाम दर्शनम पुण्यम तीर्थ भूताही साधवः. वीरशैव लिंगायत धर्माचं एक तत्व आहे, लिंगेन सह जीवित्वम आणि लिंगेन सह मर्त्यत्वम किंवा पंचत्वम, म्हणजे लिंगासोबत जन्माला येणं, लिंगासोबत जीवन जगणं आणि लिंग तत्वामध्ये विलीन होणं, हे तत्व आपल्या जीवनामध्ये प्राप्त होण्यासाठी आशीर्वादाची अत्यंत गरज असते.
सच्चिदानंद रूपाय शिवाय ब्रह्मणे नमः. यामाहु सर्वलोकानां प्रकृतिं शास्त्रपारगाः तां धर्मचारिणीं शंभो प्रणमामि परां. वैराग्य धर्मपीठेशं व्यासादिमुनिमानितं वेदादिभाष्यकर्तारं वेद सिद्धांत बोधकं भृंगी गोत्रादिनाथं च शृंगी प्रमुख पूजितं एको रामं गुरुं वंदे केदार क्षेत्रवासी. प्रथमतः हिमवत केदार वैराग्य पीठाचे आदि जगद्गुरु एकोरामाराध्यापासून आजपर्यंत म्हणजे समस्त गुरुंना अनंत नमस्कार अर्पण करून आज या हिंगोली जिल्ह्यातील वसमत या नगरी विराज परंपराचे विराजमान असलेला थोरला मठ संस्थांचे लिखित रूपाने 17व्या मठाधीश सांब शिवाचार्य महाराजांच्या आत्मशांती त्यांच्याकरता आज शिवगणाराच्या समारंभामध्ये इथं उपस्थित असलेले वर्तमान मठाधीश दिगंबर शिवाचार्य स्वामीजी, त्याचप्रमाणे रायठणचे रविशंकर शिवाचार्य स्वामीजी आणि इथं जमलेले सर्व कीर्तन मंडळी, वैदिक मंडळी, समस्त संत हे कोणाला सोडले नाही. त्याचप्रमाणे सांब शिवाचार्यांच्या ज्या दिवशी 17 तारखेला पहाटे 5 वाजता शिवैक्य झालेले समाचार आम्हाला दुपारी 11:30 वाजता स्वतः महाराजांनी फोन करून कळले. आम्ही बेंगळूर जवळ आहोत, तिथून इथे येणं शक्य नव्हतं. मग त्याच वेळी मला म्हणले, हे झाल्यानंतर शिवगणाला तुम्ही यावंच लागेल. आणि म्हणजे आम्ही तर येणारच होता, ठीक आहे म्हणलो. इकडं आल्यानंतर येऊन म्हणलं तर काल कार्यक्रम करून आज इथे योगायोगानं महाराजांनी तारीख दिले त्या पाठी होता असे त्यांना आत्मानुभव होणे. मग त्याच वेळी सांब शिवाचार्य होते, आमच्या पट्टाभिषेकाची संपूर्ण व्यवस्था सांब शिवाचार्यांनी केली आणि मृत्यूपर्यंत अंतःकरणाची भावना सांब शिवाचार्य राहिले, हे सत्य विषय आहे. अनेक सुखदुःख आपले पुढे सांगत होते, कर्म येत असतात, समय बलवान असतो, म्हणून त्यांनी आम्ही ठरवलं होतो जे जे जीवनामध्ये ते म्हणतात ते आम्ही काही करू, संपूर्ण विश्व आमचे विरोध घेते का, गुरुभक्ती असल्याशिवाय शिवभक्ती उत्पन्न होत नाही, या कठोर निर्णय घ्यावा लागतो. म्हणून त्यांची एक समाप्त अध्याय झालेला. आता दिगंबर शिवाचार्य विद्वान आहे, चांगली गोष्ट आहे, कीर्तन करीत आहे, अनेकाची कल्याणाचा शब्द त्यांच्यावर आकृष्ट आहे. पण एक त्यांना आज आम्ही सांगायचं, परंपरा आचार बी तेवढंच त्याच्याबरोबर मजबूत आहे. रोटी जेव्हा तर पोट भरते, पण भाजी ते तेवढं आवश्यक असतं, दूध दही आवश्यक असतं, तूप आवश्यक असतं. तसं परंपरा आणि आचार्य तत्वाचे प्रचार प्रसार त्यांनी थोडासा स्वतः खांद्यावर आलेला आहे. आजपर्यंत एखादा दोरी ते शिखर सांब शिवाचार्याकडे होता, हेड ऑफिस तिथं होतं. आज हेड ऑफिसवर त्यांना ते पब्लिक पाहतात, ते निश्चित रूपानं समाजामध्ये परंपरा आचार घेऊन जाते म्हणून अपेक्षा आम्ही व्यक्त करतो आहे.
आता समाधीचे प्रश्न, समाधीचे प्रश्न महान तपस्वी असलेले दिगंबर शिवाचार्यांची त्या काळात झालेला आहे. ते समय बलवान असतो, त्याप्रमाणे झालेला आहे. महाराजांनी जीर्णोद्धार करायचे ते ठरविलेलं आहे. कसं ठरविलेलं आहे? त्या समाधीवर सांब शिवाचार्यांच्या आणखीन दिगंबर शिवाचार्य उभय स्वामीजींच्या समाधीवर त्यांच्या दोन्ही मूर्ती एक वर्षाच्या आत बसवायचे त्यांनी संकल्प आताच केलेला आहे, तर ते पूर्ण होऊन जाईल. आनंदाची गोष्ट आहे. दोन पिढीचे कल्याण एका जातो. आणि सुद्धा विचार, आता इथे दिगंबर शिवाची मूर्ती आम्ही आशीर्वाद देणार नाही, परंतु सांब शिवाच्या मूर्तीला जेवढं लागेल तेवढं धन त्या शहराच्या मठात. ते पैशाचे प्रश्न नवा, अंतःकरणाचे अनुबंधनाचे प्रतीक होतो. आणि मनुष्य कोणी इथं राहणार नाही, जाणार खरं जाणारच आहे. आणि जोपर्यंत आणि आम्ही जेव्हा संपत्ती आहे चांगल्या कामाचे विनियोग केल्यास दिगंबर शिवाचार्य महाराजांच्या जिम्मेदारी दिगंबर शिवाचार्य करतील, त्यांच्या दक्षिणातून करतील, कोणाला मागू नये मूर्तीसाठी पैसे. आणि सांब शिवाचार्य मूर्तीचे शरणांच्या मठातर्फे आम्ही निश्चित रूपाने एक मूर्तीला महाराजांनी केव्हाही येऊन जाऊ हा मूर्ती आम्ही आशीर्वाद रूपाने आणलेला. आणि दिगंबर शिवाचार्याचे भारतगावमध्ये त्यांच्या जन्मस्थानामध्ये दिलेलं आहे. आणि आता यावेळी सांब शिवाजींचा नंबर आहे, कारण का शिवाजी झाल्यानंतर त्यांचे झाले त्यांचे बी व्हावं, कारण का जीवनामध्ये काही घेऊन जायचं नसतो, आहे तोपर्यंत सर्व संपत्ती आहे. म्हणून आज आम्ही त्या अविनाभावासमोर त्या मूर्तीच्या माध्यमातून का प्रकाश घ्यायचा तर वायरची आवश्यकता आहे, अंतःकरण टिकवायचं तर मूर्तीची आवश्यकता आहे. म्हणून आम्ही एका आशीर्वाद रूपानं आम्ही निश्चित त्या सांब शिवाचार्यांचे देतो. महाराजांनी स्वतःची पैशाची आजपर्यंत कमी त्याच्यातलं पैसे 1 रुपये कोणाला नाही घेता, बाकी भंडारा तुम्ही या काय करायचं करा, लाभ करा, मोठा करा तुमच्या नाव, अशी एक प्रकारची पुढील येणाऱ्या पुण्यतिथीपर्यंत हे पूर्ण करतील. तिथे विकासाच्या महाराजांनी सांगितले, आनंदाचे विषय आहे. आणि व्यवस्थित आपण वरील मूर्ती स्थापना करतात, लिंगही स्थापना करतात. आता यांना आणून ठेवलं केदारमध्ये, काशीतून एक लिंग नेऊन ठेवला समाधीवर, पाठीमागे मूर्ती 3 महिने झाले नीलकंठ शिवाचार्य तिथेही मूर्ती आणून ठेवलेला आहे. त्याची एक प्रकारची फेब्रुवारीमध्ये करण्याची विचार आहे. त्यासाठी दिगंबर शिवाचार्य ज्या ज्यावेळी आम्ही बोलवतो त्या त्यावेळी संपूर्ण भारतामध्ये काम चालेल. अजून एक या संदर्भात यात एक सूचना आहे. या सूचनाचे म्हणजे तिथं जगामध्ये सर्व ठिकाणी अशांती आहे, राजकीय दृष्टीमध्ये अशांती आहे, धार्मिक दृष्टीमध्ये अशांती आहे, व्यापार आणि उद्योग आणि रयत समाजामध्ये अशांती आहे. आणि किती प्रवचन केले ते लागू होत नाही, मुला लिंग घालत नाही, पूजा करत नाही, आसक्ती काही नाही, तर कोणाचे दोष नाही, कलियुगाचा दोष. पांडवांच्या युधिष्ठिर, युधिष्ठिर म्हणजे धर्मराजांचे, अर्जुनाचे पुत्र कोण आहे माहिती आहे कोण? अभिमन्यूचे पुत्र कोण आहे? परीक्षित. परीक्षितचे पुत्र कोण आहे? जन्मेजय राजा. जन्मेजय राजा प्रबंध नाम संवत्सर आणि अमावास्ये सोमवार सूर्यकिरणाच्या वेळी एक ताम्रपत्र आम्हाला दिले. त्यावेळी कोणाचं श्राद्ध करीत होते, 89 धर्मराजांची श्राद्ध करत असताना क्षीरगंगा मधुगंगा मध्यभागी असले हिमालयातला 1143 गावांचे अर्पण केलेले केदारपीठाचं ताम्रपत्र आहे. म्हणजे अनादी काळापासून हा परंपरा 5 वर्षापासून 1000 वर्षापासून आपलं सापडतो आहे. ते दिलेले ताम्रपत्र दिलेले आहे, मठाला अर्पण केले आनंदलिंग जगद्गुरु. त्याप्रमाणे आजही अशी परंपराची मोठी डिसेंबर येणारे 1 ते 8 डिसेंबर विश्वशांती महायज्ञ करायचे आम्ही संकल्पना केली. 108 कुंडांची विश्वशांती महायज्ञ. विश्वशांती महायज्ञामध्ये प्रतिनित्य 3 लाखाची अन्नदान, 3 लाख लोकांचे अन्नदान होईल आणि जवळपास 500 चक्रवर्ती दंपत्य राहतील. कारण त्या यज्ञामध्ये 5 ऋण चुकले जातात मनुष्याला, 5 ऋण असतात, मातृ ऋण, पितृ ऋण, देव ऋण, ऋषी ऋण, आचार्य ऋण. तर यज्ञाच्या माध्यमातून त्यांचे फेड होऊ शकते. आणि या यज्ञामुळे पूर्वी अश्वमेध यज्ञ करत होते द्वापार युगामध्ये, शांतीसाठी करतो राजधानीमध्ये, तसंच देशाची शांतीसाठी सर्व देशाला इथं आणून यज्ञ तरी होतो. आणि मोठमोठे विद्वानांना आम्ही शिवकथासाठी बोलवतो. एक दिवशी जय किशोरीचे आमंत्रण दिलेलं आहे, एक दिवशी प्रदीप मिश्राला आमंत्रण दिलेलं आहे, रमेश ओझाला आमंत्रण दिलेलं आहे आणि कुमार विश्वेश्वराचं आमंत्रण द्यायचं आहे. अशी कथा करणारा 7 कीर्तन करणार, 7 कीर्तन करणार आहे. ते महाराजांना आम्ही कीर्तन मध्ये जोडत नाही, भट्टाधिकारी बसून आशीर्वाद द्यायचा, आपल्याला शांती लाभावं आणि या शक्ती परंपरेची शक्ती दिगंबर शिवाचार्यांनी अनुग्रह करावा अशी एक अपेक्षा बाळगून आजच्या समारंभामध्ये महाराजांनी ते नियोजनबद्ध कार्य करतील, त्याच्यात काही शंका नाही आहे. अशी उत्तरोत्तर प्रगती होत राहावं. त्यांच्याकडून या सर्व भक्तांचं जे काय आहे, शिष्यमंडळी भक्तमंडळी आहेत, त्यासाठी त्याचे विकास हासल करून त्याचे ज्ञानवृद्धीने वाढवावं म्हणून अशी अपेक्षा बाळगून आजच्या आशीर्वचनाला विराम देतो. दर्शन मात्र महाराज म्हणल्याप्रमाणे घ्या, आम्ही थांबता गर्दी क्षेत्र नाही राहत होतो, पुढे एवढा विचार करावा लागतं. तरी तुम्हाला देण्याकरताच आहे. महाराजांचा एक प्रकारची आमचा स्वतः आम्हाला स्वतःवर पट्टाभिषेक केलेले आम्ही जगद्गुरु असताना आता त्यावेळी आमचे गुरु म्हणून आम्ही बी मानलो होतो, म्हणून जाणं आमचं कर्तव्य आहे. म्हणून आज सांब शिवाचार्यांना एक पूजा अर्चना झालेली आहे आणि आत्म्याला त्यांची लाभलेला आहे. अंतःकरण शेवटपर्यंत अंतःकरण शुद्धांतकरण पिंड शब्देन येते, शुद्धांतकरण असलेल्या शेवटपर्यंत जातो आहे. आणि 53 वर्षापासून आलेले संबंध आज त्याने मनापूर्वक आणि त्यांनी स्वीकारले आणि आमच्या मनाला सुद्धा संतोष वाटलेला आहे की हा अंत्यक्रियाच्या वेळी नसले तरी एक प्रकारची हा याच्या वेळी शिवगण आराधनाच्या वेळी आम्ही आलो आणि असंच त्यांना आत्म्याला शांती लावावं, सर्व त्या मठाचे शिष्य भक्त मंडळी शांती लावावं असं अपेक्षा करून आजच्या आशीर्वादाला विराम देत आहोत. ओम शांती.
सदा वसंतं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. गुणातीतं ब्रह्मशान्तं
शेखराय दिगंबराय दिगंबराय नमः शिवाय नमः शिवाय. कर्पूरदीप नीरांजनं शिवाय. गुरुदेव महादेव गुरुदेव सदाशिव गुरुदेव परं नास्ति तस्मै श्री गुरवे नमः. मंत्र पुष्पांजलिं समर्पयामि. सच्चिदानंद सद्गुरुनाथ महाराज.
ओम यो वैदां ब्रह्मणो वेदामृतेनामृतां तस्मै ब्रह्म च ब्रह्मा च आयुर्कीर्तिं प्रजां ददु दीर्घमायुः.